मला हिप दुखण्यापासून आराम मिळाला, तेही फक्त इंजेक्शनने आणि नैसर्गिक पद्धतीने. माझ्याप्रमाणे तुम्हीही हिप रिप्लेसमेंट टाळू शकता.
नाव प्रथमेश सुहास संत. मला गेल्या नऊ महिन्यापासून एव्हीएनचा त्रास आहे. मी त्यासाठी आयुर्वेदिक, होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेतली आणि चालूही आहे. आयुर्वेदिकमुळं थोडा फायदा झाला होता, पण जे वाढणं कमी नव्हतं झालं एव्हीएनचा त्रास. त्यामुळं आता परत मित्राला जो त्रास आहे त्यांनीच मला हा सजेस्ट केला. त्यानुसार मी इथं डॉक्टर पंकजला बोललो, त्यांच्याकडनं सगळी माहिती घेतली, काय प्रोसिजर आहे ते बघितलं आणि मग ते ऐकल्यानंतर मी शेवटी निर्णय घेतला की इथे येऊन ट्रीटमेंट घ्यावी. आणि आता सध्या मला दुखतं आहे, म्हणजे गुडघे दुखत आहेत, पाठीला दुखतं आहे आणि चालताना खूप जास्त त्रास होतो आहे, अडकत चालतो आहे. त्यामुळे ही ट्रीटमेंट मी घेतो आहे.
आता कुल्हेच्या दुखण्यावर इंजेक्शनने उपचार करा. पुण्यातील रुग्णालये बाणेर, कोथरूड, एरंडवाणे, मुंढवा, आकुर्डी, बिबवेवाडी, हडपसर, खराडी.